Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. Sangli Miraj road, Miraj. Gopichand Padalkar यांनी अजून राजीनामा दिला नाही, त्यांचं वेगळंच काहीतरी चाललंय, ravsaheb danave यांचं स्पष्टीकरण. गोपीचंद पडळकर यांनी अजून राजीनामा दिला नाही असे स्पष्टीकरण भाजपचे प्रदेशाध्यक्ष ravsaheb danave यांनी करत पडळकर अजून भाजपात असल्याचं अप्रत्यक्ष मान्य केलंय. तसेच त्यांचं वेगळं काहीतरी चाललंय आणि त्यांनाच विचारा असं मत व्यक्त केले. त्या सांगलीमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. sangli जिल्ह्यात सध्या भाजपचे खासदार sanjaykaka patil, Bhajap पदाधिकारी राहिलेले dhangar समाजाचे नेते गोपीचंद पडळकर यांच्या जोरदार आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. तर गोपीचंद पडळकर यांची खासदार sanjaykaka patil यांच्यावर होणारी टीका यावरून पडळकर यांनी भाजप सोडली आहे का असा प्रश्न निर्माण झाला. याबाबत आज भाजप प्रदेशाध्यक्ष ravsaheb danave यांना विचारले असता पडळकर यांचं काहीतरी वेगळं चाललंय ते आपल्याला माहीत नाही, पण त्यांचं काहीतरी वेगळं चालू आहे असं स्पष्ट मत गोपीचंद पडळकर यांनी अजून राजीनामा दिला नाही हे देखील स्पष्ट केलंय. त्यामुळे पडळकर हे अजून भाजपात असल्याचं अप्रत्यक्ष स्पष्ट झालंय.
त्यांचं पदावरनं काढलं, काय झालं नेमकं त्यांचं?
नाही, आता त्यांनी स्वतंत्र आपला एक रचना सुरू केली, तो फिरतोय. अशात काही त्यांची भेट झाली नाही, त्यांनी काही राजीनामा वगैरे पाठवला नाही.
म्हणजे तोपर्यंत ते तुमचेच आहेत.
पक्षात आहेत का नाही ते आता?
नाही, आता तुम्ही बघितलं ना त्यांचं काय चाललं आहे ते गोपीचंदचं. असं आहे, गोपीचंदनी आमच्याकडे राजीनामा पाठवलेला नाही आणि गोपीचंदची भेट झाली नाही. तो पक्षात आहे का नाही याचा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे.
जर पक्षाने काढलं नसेल, राजीनामा दिला नसेल, तर इच्छुक म्हणून ते दावेदार अजून असू शकतात. त्यांना इच्छुक म्हणून दावेदार असू शकतात ते.
काय अरे, इच्छुक तर वेळेवर कोणीही होऊ शकतंय.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.